एक प्रश्न एक गुण. दीपक व अक्षय यांच्या उंचीचे गुणोत्तर 5:4 आहे. पुढच्या वर्षी दीपकची उंची 20% कमी झाली व अक्षयची उंची 25% वाढली, तर त्यांच्या उंचीचे नवीन गुणोत्तर किती? मित्रांनो प्रश्न अगदी सोपा आहे. ठीक आहे, बघा हे काय दिलेलं आहे, गुणोत्तर दिलेलं आहे उंचीचे, कोणाकोणाच्या, दीपकच्या आणि अक्षयच्या. तर काय झालं मित्रांनो, हे जे 5 होते ना ते याच्याऐवजी काय करायचं 5x, म्हणजे काय झालं दीपकची उंची. लक्षात घ्या, 5च्या जागेवर मी काय घेतलं 5x, तर ही काय झाली दीपकची उंची. अक्षयची काय घेतली मग मित्रांनो मी 4 आहे, तर इथे काय घेणार आता मी अक्षयची 4x, समजलं का? तर ही झाली अक्षयची उंची. ठीक आहे, पुढच्या वर्षी दीपकची उंची 20% कमी झाली. लक्षात घ्या, पुढच्या वर्षी दीपकची उंची 20% कमी झाली. आता 20% कमी झाली तर उरली किती दीपकची, 80%. समजलं का? 20% जर उंची कमी झाली, 100% असतात की नाही एकूण, तर 20% कमी झाली तर आता दीपकची उंची उरली किती, 80%. तर याचा अर्थ काय झाला, हे जे दीपकची उंची आहे याचे 80% काढायचे आहे. ठीक आहे, म्हणजेच 5x चे 80%. समजलं का? हे मी समजून सांगायला लिहिते, मी इथे चेच्या ऐवजी गुणाकार पण लिहू शकलो असतो. तुम्हाला समजलं पाहिजे की 20% दीपकची कमी झाली तर उरली आता दीपकची 80, तर दीपक काय होता 5x, तर याचे काय काढले 80%, कारण की उरलेली आहे. ठीक आहे, व अक्षयची उंची 25% वाढली. 25% वाढलीचा अर्थ काय असते मित्रांनो, 100% तर ऑलरेडी असते, आता 25% वाढली म्हणजेच किती झाली मित्रांनो, 125% झाली एकूण उंची. तर काय करावं लागेल आपल्याला मित्रांनो, अक्षयचे किती होते 4x, तर ह्या 4x चे काय काढावं लागतील मित्रांनो 125%. समजलं का? अक्षयचे 4x चे 125%. आता फक्त तुम्ही हे इक्वेशन बनवलं हे तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. का बरं इक्वेशन असं बनलं, कारण की काय दिलंय तर त्यांच्या उंचीचे नवीन गुणोत्तर. तर हे जे आहे ना हे झालं गुणोत्तर, कोणाकोणाचं, नवीन उंची आहे दीपकची आणि नवीन उंची आहे अक्षयची, तर दीपक आणि अक्षयच्या नवीन उंचीचे गुणोत्तर. समजलं का? आणि गुणोत्तरचा अर्थ काय असते, याची उंची भागिले याची उंची. ठीक आहे, तर बघा आता याच्यात काय होणार आहे बघा, इथे भाग हे जे पर्सेंटेजचं चिन्ह आहे हे पर्सेंटेजच्या ऐवजी 1/100 लिहित नाही बसायचं परीक्षेमध्ये. का बरं माहिती आहे का, इथे पर्सेंटेज अंशामध्ये आणि खाली छेदामध्ये आहे, तर काय झालं हे पर्सेंटेजचे चिन्ह कॅन्सल होतील, हे कट होतील. ठीक आहे, मग मी डायरेक्ट आता इरेज करताय. ठीक आहे, कारण की सेम सेम गोष्ट जेव्हा एखादी गोष्ट अंशात असते आणि तीच गोष्ट छेदात असते तर आपण काय करतो, कट करतो. तसंच पर्सेंटेजचं जे चिन्ह होतं ते पण कट केलं जाते. ठीक आहे, चेचा अर्थ काय असतो मित्रांनो, गुणाकार. ठीक आहे, हे समजून सांगायला मी मुद्दामून चे लिहिलं होतं, मी डायरेक्ट गुणाकार लिहू शकलो असतो. आता काय राहिलं, हा एक्स सेमच आहे, हा सुद्धा एक्स सेम आहे, काय झालं कट झालं. मी इथे कट केलं तर आता इरेज पण केलं. आता उरलं काय मित्रांनो, 5 गुणिला 80 भागेला 4 गुणिला 125, भाग जात असेल तर भाग देऊन द्या, 4 1 4, 4 2 8, 20 आले मित्रांनो. इथे काय होते भागाकार जाते. 5 1 5, 5 10 50, 5 10 50, 5 5 25, म्हणजे किती आले मित्रांनो? 25चा भाग गेला. 5 गुणिला 25 125. आता इथे परत भाग जातो 5चा, 5 5 25 आणि इथे काय 5 चोक 20. तर उत्तर काय यायला पाहिजे मित्रांनो? 4:5, 4 छेदामध्ये 5 आहे. यालाच कसं म्हणतात मित्रांनो? 4 छेदामध्ये 5चा अर्थ 4:5. ठीक आहे, 4:5. ऑप्शन दिसते का कोणतं? ऑप्शन ए आहे 4:5. समजलं का मित्रांनो? खूप सोपे आहे गणित, परीक्षेत येतात. ठीक आहे, आलेले गणित आहे.